36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याअंतर्गत सर्व तालुक्यामध्ये आज तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना तसेच शिक्षणाधिकारी प्राथमिक जयश्री चव्हाण यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात येते. या पालक आणि विद्यार्थी क्रीडा स्पर्धेच्या अनुषंगानं आज कन्नड तालुक्याच्या गटशिक्षणाधिकारी श्रीमान मॅडम, शिक्षण विस्तार अधिकारी श्री DT Shinde, केंद्रप्रमुख KR Sapkal, Vanarase, Yogesh Mule, क्रीडा प्रशिक्षक चित्ते आणि सर्व केंद्रातील केंद्रप्रमुख यांच्या उपस्थितीमध्ये विद्यार्थ्यांच्या क्रीडा स्पर्धा पार पडल्या. यामध्ये सांघिक खेळामध्ये कबड्डी, खो खो, क्रिकेट, गोळाफेक, थाळीफेक, 100 मीटर धावणे तसेच लांब उडी, उंच उडी, संगीत खुर्ची, रस्सीखेच अशा बीटस्तरीय विजयी स्पर्धकांमध्ये अनुभवी पंचांच्या उपस्थितीमध्ये तसेच सुयोग्य नियोजनानं विविध स्पर्धा घेण्यात आल्या. कबड्डी आणि खो खो या मुलींच्या खेळामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोहगाव केंद्र चिंचोली लिंबाजी येथील संघानं दोन्ही खेळांचे अंतिम सामने जिंकून विजयी बाजी मारत संघाची जिल्हास्तरावर खेळण्यासाठी निवड करण्यात आली आहे. या संघाचे क्रीडा शिक्षक आणि मार्गदर्शक बाळासाहेब जगताप, सचिन मनगटे तसेच शाळेचे मुख्याध्यापक RJ Solunke, Ajit Pathan, Anil Mokase, Pawan Thote, Anand Ingale Phatale या शिक्षकांनी विजयी खेळाडूंचे अभिनंदन करून जिल्हास्तरावर खेळण्यासाठी शुभेच्छा दिल्या. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सत्यम गवळी, कन्नड.